सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर. शेतकऱ्यांनी सोलर योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन शेवगावचे उपकार्यकारी अभियंता मनोज पुरोहित यांनी केलंय. त्यामुळं कमर्शियल आणि घरगुती वीज ग्राहकांना चांगल्या पद्धतीनं वीज मिळेल असंही त्यांनी सांगितलंय. दिवसेंदिवस विजेचा प्रश्न गंभीर होत चाललाय. त्यामुळं कमर्शियल आणि घरगुती वीज ग्राहकांना कमी दाबानं वीज पुरवठा होत असतो. शेतीपंपांसाठी देखील पुरेशी वीज ग्राहकांना मिळत नसल्यामुळं शेतकरी ग्राहक वीज मंडळाच्या विरोधात आंदोलनं करतायत. तर शासनानं आता मागेल त्याला सोलर योजना उपलब्ध करून दिल्यामुळं शेती पिकांना दिवसा पाणी देणं शक्य आहे. या योजनेचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा आणि यामुळं वीज मंडळावर येणारा ताण देखील आपोआपच कमी होईल. त्यामुळं कमर्शियल आणि घरगुती वीज ग्राहकांना उच्च दाबानं चांगल्या पद्धतीनं वीज पुरवठा होऊ शकतो असं आवाहन शेवगावचे उपकार्यकारी अभियंता मनोज पुरोहित यांनी केलंय.
सर्वांना माझे निवेदन राहील की मागेल त्याला सौर जी योजना आहे ती अतिशय उत्कृष्ट असून शेतकऱ्याला दिवसा वीज मिळते आणि शेताला दिवसात पाणी देता येतो. त्यामुळे आमच्या यंत्रणेवरचा पण जो भार आहे तो कमी होऊन जे घरगुती लोकांना वीज पुरवठा करणं आम्हाला सोयीस्कर होईल. म्हणून सर्वांना विनंती करतो की मागेल त्याला सोलर ह्या योजनेचा सर्व शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा आणि प्रत्येकाने अर्ज करून दिवसा शेताला पाणी पुरवठा कर करता येईल अशी ही योजना आहे, त्याचा फायदा घ्यावा सगळ्यांनी. मागेल त्याला सौर ह्या योजनेत जो पंपाचा प्रेशर आहे आणि पाणी पुरवठा जो होतो तो उच्च दाबाचाच होतो. त्याच्यात आणि आपली जी रेग्युलर मोटर पंप आहे याच्या दाबात काही जास्त फरक नाही आहे आणि त्यामुळे जो घरगुती लोकांचा पण वीज पुरवठा आहे तो आपल्याला हा जेव्हा ताण कमी होऊन जाईल, लोक सगळे सोलरवर जातील पंप, तर आपल्याला घरगुती ग्राहक आहे, औद्योगिक आहे, कमर्शियल ग्राहक आहे, यांना पण जो वीज पुरवठा होईल तो योग्य प्रमाणात होईल आणि याचा पूर्ण यंत्रणेला, शेतकऱ्यांना, सगळ्यांना फायदा आहे. अतिशय उत्कृष्ट अशी योजना आहे. प्रत्येकाने सहभाग घ्यावं असं मी आवाहन करतो सगळ्यांना.
Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.